एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
बुलढाण्यात आव्हाडांविरोधात शहर भाजपची निदर्शने. बुलढाणा शहर पोलिसात दिली तक्रार. आव्हाडांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी. प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असे अशोभनीय वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात बुलढाणा शहर भाजपच्या वतीने निदर्शने करण्यात आली. बुलढाणा शहराध्यक्ष अनंता शिंदे यांच्या नेतृत्वात बुलढाणा शहरातील वसंतराव नाईक चौकात आव्हाडांविरोधात घोषणाबाजी करत ही निदर्शने करण्यात आली. तसेच प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व पोलिसांना निवेदन देऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी भाजपा पदाधिकारी यांनी केली आहे. दरम्यान आव्हाडांनी प्रत्येक रामभक्तांची माफी मागावी, अन्यथा रामभक्त आव्हाडांना त्यांची लायकी दाखवून देईल अशा संतप्त भावना यावेळी बुलढाणा शहराध्यक्ष अनंता शिंदे यांनी व्यक्त केल्यात. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
एका राष्ट्रवादीच्या मूर्ख अशा आमदाराने, राष्ट्रवादीच्या मूर्ख अशा नेत्याने प्रभू श्रीरामाबद्दल एक असभ्य वा- वागणुकीचं वक्तव्य केलं. त्यांच्या मते प्रभू श्रीराम हे वनवासात असताना मांसाहार करायचे. या अशा या नालायक प्रवृत्तीच्या माणसाला मी भारतीय जनता पार्टी बुलढाण्याच्या वतीने मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्याने या वक्तव्याची माफी मागावी, अन्यथा येणाऱ्या काळात मी या मुंबईतील आमदाराला सांगतो की तुझ्या मुंबईमध्ये घुसून, तुझ्या घरी घुसून तुला नाही रामभक्ताच्या मार्गाने, रामभक्ताच्या नावाने तुला धडा शिकवला तर आम्ही बी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही.